साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी अर्थातच shirdi. जगभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेली shirdi विधानसभा मतदारसंघ. पूर्वीचे काँग्रेसचे व आता भाजपवासी झालेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला. 1995 पासून ते आजपर्यंत राधाकृष्ण विखे पाटील यांनी shirdi विधानसभा मतदारसंघात विजय मिळवला असून 5 निवडणुकांपैकी एकदाच 2009 साली विखेंचे मताधिक्य घटले होते. राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेस, शिवसेना, परत काँग्रेस आणि आता भाजप असा राजकीय प्रवास केला. मात्र पक्ष कोणताही असो, राधाकृष्ण विखे पाटील यांनी shirdi मतदारसंघावर आपलं वर्चस्व कायम टिकून ठेवलं. पण गणेश कारखाना निवडणुकीत व Nagar दक्षिण लोकसभेला विखेंचाही पराभव होऊ शकतो यावर शिक्कामोर्तब झाले. साहजिकच विरोधकांचे मनोधैर्य वाढेल. तर पाहूयात विखेंच्या बालेकिल्ल्यात सध्या काय आहे परिस्थिती. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. तिसऱ्या पिढीच्या राजकारणाला लोकसभा निवडणुकीत धक्का बसला आणि 3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या विधानसभा मतदारसंघातून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात आमचा उमेदवार तयार असल्याचे वक्तव्य balasaheb Thorat यांनी केलं. त्यामुळे विखे विरोधात विरोधक मोर्चे बांधणी करणार हे मात्र नक्की. दिवंगत भाऊसाहेब थोरात व दिवंगत बाळासाहेब विखे हे जुने एकमेकाचे विरोधक असले तरी त्यांच्यात टोकाचे राजकारण नव्हते. आता मात्र महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी महसूल मंत्री balasaheb Thorat यांच्यातील राजकीय संघर्ष शिगेला पोहोचलाय. विखे यांनी संगमनेर मतदारसंघातील ग्रामपंचायत निवडणुकीत उडी घेतली, तर थोरात यांनी shirdi मतदारसंघातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधून हा संघर्ष अधिक गडद केला. विरोध केल्यासरशी थोरात यांनी गणेश कारखाना ताब्यात घेऊनच दाखवला. त्यानंतर shirdi संस्थान कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये विखे यांचे दोन्ही पॅनल पराभूत केले, तर सुजय विखे यांचा Nagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून पराभव झाल्याने आता shirdi विधानसभेवर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मात्र विखे विरोधी उमेदवारी कुठलीही मोर्चेबांधणी सध्या तरी या मतदारसंघात सुरू असल्याचे दिसत नाही. कृषीभूषण प्रभावती घोगरे या काँग्रेसमधून इथे उमेदवारी करणार असल्याची चर्चा आहे. याशिवाय डॉक्टर राजेंद्र पिपाडा, डॉक्टर एकनाथ गोंदकर ही मोजकेच नावे चर्चेत आहेत. त्यातच गणेश कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे हे नाशिक शिक्षक मतदारसंघातून पराभूत झाल्याने आता त्यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. shirdi मतदारसंघावर 1995 पासून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे एक हाती वर्चस्व. गेल्या 6 निवडणुकीत फक्त 2009चा अपवाद वगळता विखेंनी 60% पेक्षा जास्त मते मिळवली. दरवर्षी मतांचा आलेखही चढताच ठेवला. 2009 साली भाजपचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी विखेंना चांगलेच झुंजायला लावले होते. मात्र त्यानंतर 2014 आणि 2019 अशा दोन्ही पंचवार्षिकला विखेंनी 2009च्या चुका सुधारून विक्रमी मते मिळवली. यावेळी मात्र जरा वेगळी स्थिती असल्याचे जाणवत आहे.
काँग्रेसमधून विखे गेल्यावेळी भाजपमध्ये आले, मात्र shirdi तील भाजपच्या जुन्या नेते मंडळींशी त्यांना जास्त जमवून घेता आले नसल्याचे जाणवते. माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी विश्वस्त सचिन तांबे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर हे भाजपचे कट्टर कार्यकर्ते विखेंसोबत सुरक्षित अंतर ठेवूनच दिसतात. घरात खासदारकी होती आणि आता मंत्रिपद असल्याने जिल्ह्याची सूत्रे तशी विखेंच्याच हातात. विखेंसाठी काहीही करणारे जीवाचे कार्यकर्तेही आहेत. मात्र गेल्या वर्षापासून विखेंच्या बालेकिल्ल्यात आमदार balasaheb Thorat आणि विखे विरोधकांचा वावर वाढला आहे. थोरातांनी कोपरगावच्या विवेक कोल्हे, लोणीच्या सरपंच प्रभाताई घोगरे यासारख्या विरोधकांना बरोबर घेत चांगली मोट बांधल्याचे दिसते. त्याचाच प्रत्यय गणेशच्या निवडणुकीत आला. विखेंच्या सत्ता उलथून टाकत विरोधकांनी कुछ भी हो सकता हैचा संदेश दिलाय. राजकीय फासे टाकण्यात विखे जसे माहीर तसेच थोरात मास्टर आहेत. विखेंनी संगमनेरमध्ये लक्ष घालायला सुरुवात केल्यावर थोरात थेट shirdi त आले. गणेश कारखान्यानंतर राहता तालुक्यातील 3 ग्रामपंचायती मिळवल्या. याच विरोधकांच्या एकजुटीने विखेंचा पराभव होऊ शकतो हे जिल्ह्याने पहिल्यांदा पाहिले. साहजिकच विरोधकांचे मनोधैर्य यावेळी वाढले. म्हणूनच विखेंना यावेळची विधानसभा निवडणूक सोपी राहिली नसल्याचे काहींचे म्हणणे आहे. विधानसभेला विखे विरोधात सर्वात आधी नाव चर्चेत आले ते कोपरगावच्या विवेक कोल्हेंचे. मुळात कोल्हे भाजपमध्येच आहेत, मात्र थोरातांशी त्यांची जवळीक पाहता ते विखे विरोधात काँग्रेसकडून लढतील असे आखाडे काहींनी बांधले होते. कोल्हेखेरीज थेट बाळासाहेब थोरातांचे नाव देखील विखेंविरोधात चर्चेत आले होते. संगमनेरमध्ये मुलगी जयाताईला उभे करून थोरातांनी shirdi तून लढावे असे समर्थकांचे म्हणणे होते. मात्र थोरातांनी याबाबत काहीच प्रतिक्रिया दिली नाही. विखे विरोधात एकत्र आलेल्या दिग्गजात सध्या लोणीच्या प्रभाताई घोगरे यांचे नावही आघाडीवर आहे. त्याच विखेंविरोधातील निवडणूक लढतील अशी शक्यता सर्वात जास्त आहे. राजकीय पाहूयात प्रभाताई घोगरे नेमक्या कोण आहेत. लोणी खुर्द येथील प्रभाताई घोगरे या कट्टर विखे विरोधक. shirdi चे माजी आमदार चंद्रभान घोगरे पाटील यांच्या त्या स्नुषा. परंपरागत राजकारणी असल्याबरोबरच परंपरागत विखे विरोधक म्हणून त्यांची ख्याती. गणेश कारखाना निवडणुकीवेळी त्यांनी विखे विरोधात केलेले भाषण सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि प्रभाताई स्टार प्रचारक झाल्या. गणेश कारखाना जिंकल्यावरही त्यांनी केलेल्या भाषणाची राज्यभर चर्चा झाली. व्हायरल भाषणामुळे प्रभाताई shirdi व राहता तालुक्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत लोकप्रिय झाल्या. आता ही विधानसभा निवडणूक त्यांनीच लढवावी असा मतप्रवाह जोरावर आहे. आता पाहूयात यावेळच्या निवडणुकीत रंगत काय येणार ते. shirdi विधानसभेत संगमनेर तालुक्यातील आश्वी गट येतो. थोरातांनी गेल्या काही दिवसापासून shirdi च्या राजकारणात लक्ष घातल्याने विखेंच्या अडचणी वाढणार आहेत. कोपरगावचे विवेक कोल्हेंनी गणेश कारखान्यात हस्तक्षेप केल्यामुळे विखेंनी थेट आमदार काळेंना ताकद दिली होती. त्यामुळे कोल्हेही शांत बसणार नाहीत. कोल्हेही विखेंच्या मतदारसंघात लक्ष घालतीलच.
तशाही कोल्हेंच्या काँग्रेस प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेतच. त्यामुळे कोल्हेंनी shirdi Vidhan sabha लढवली नाही तरी काँग्रेसमध्ये आल्यावर ते विखेंविरोधातील उमेदवाराला नक्कीच ताकद देतील. थोरात कोल्हेंखेरीज प्रभाताई घोगरेंचे शिर्डीत मोठे नातेसंबंध आहे. शिवाय लोणी, बाभळेश्वर, कोल्हारमध्येही विखे विरोधकांची त्या मोट बांधू शकतात. राहत्याचा विचार केला तर विखे विरोधात निवडणूक लढवलेले डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे जरी भाजपमध्येच असले तरी विखेंशी त्यांचे सूत नाही. शिवाय गेल्या 5 वर्षात स्वपक्षातील नाराजांची मनधरणी विखेंना करता आलेली नाही. खासदार सुजय विखेंचा ॲग्रेसिव्ह स्वभाव काहींना आवडत नाही. या सर्व कारणांचा विचार करता यावेळची शिर्डीची निवडणूक रंगतदार होणार हे चिन्हे दिसत आहेत. सन 1977 साली shirdi Vidhan sabha मतदारसंघ स्थापन झाला. यामध्ये प्रथमतः दिवंगत बाळासाहेब विखे यांचे मावसभाऊ अण्णासाहेब मस्के विरुद्ध दिवंगत चंद्रभान घोगरे यांच्यात लढत झाली. यामध्ये घोगरे हे 1977 ते 1980 पर्यंत आमदार राहिले. त्यानंतर 1980 ते 95 पर्यंत अण्णासाहेब मस्के आमदार होते. 1995 ते आजपर्यंत राधाकृष्ण विखे पाटील हे आमदार आहेत. मात्र यावेळी या मतदारसंघाचे पहिले आमदार दिवंगत चंद्रभान घोगरे यांच्या सुनबाई कृषीभूषण प्रभावती घोगरे यांचे नाव चर्चेत आहे. याविषयी आमदार balasaheb Thorat यांनी घोगरे यांचे नाव न घेता आमचा उमेदवार तयार असल्याचे सांगितले आहे. असे सांगून थोरात यांनी या मतदारसंघात ते लक्ष घालणार असल्याचे स्पष्ट केले आहे. कोल्हे व थोरात यांनी एकत्रित येत गणेश सहकारी साखर कारखान्यावर सत्ता मिळवली. या कारखान्यात shirdi मतदारसंघातील सरासरी 33 गावे आहेत. पुढे होऊ घातलेल्या निवडणुकीत विखे यांची जनसेवा यंत्रणा तर थोरात यांची गणेश कारखाना यंत्रणा कामकाज पाहणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात यंत्रणांचा सामना पाहायला मिळाला तर नवल नको. तुम्हाला आजच्या विषयाबाबत काय वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.